सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेसह महसूल विभाग, जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अवस्था बिकट असल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी म्हटलंय. अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
जिल्ह्यातलं आरोग्य यंत्रणा सपशेल अपयशी ठरलेली आपल्याला माहिती आहे. साधं बँडेज जरी आणायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला आता बाहेरून पेशंटलाच आणायला सांगतायत. कायम कारण सांगतात की जिल्ह्यात डॉक्टर नाही आहेत. डॉक्टर नाही हे कोणाचं अपयश आहे हे सुद्धा यांनी ठरवलं पाहिजे. मेडिकल कॉलेजची परिस्थिती याच्यापेक्षा भीषण आहे. कुठल्याही तुम्ही PHCला गेलात, कुठल्याही ग्रामीण रुग्णालयात गेलात तर औषधं सुद्धा उपलब्ध नाही आहेत. साधी टीबीवरची औषधं सुद्धा उपलब्ध होत नाही आहेत. जिल्हा नियोजनचा कालच मीटिंग झाली. जो अखर्चित निधी परत गेलेला आहे त्याला जबाबदार कोण याच्यावर हे सुद्धा जबाबदार अधिकारी शोधून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. परवा पालकमंत्र्यांनी महसूल विभागाचा जो कारभार चव्हाट्यावर आणला त्यांचं पालकमंत्र्यांचं आम्ही अभिनंदन करतो त्याच्यासाठी. पण त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा बघायला पाहिजे की जवळपास 85 नायब तहसीलदारांच्या नेमणुका मान्यता दिलेली आहे, पण आजही ग्रामीण भागात तलाठीच उपलब्ध नाही आहेत. लोकांची छोटी छोटी कामं सुद्धा त्यामुळे अडलेली आहेत. या गोष्टीत सुद्धा पालकमंत्र्यांनी जरा लक्ष घालायला पाहिजे. आणि सगळ्यात गलथान कारभार जर कुठला असेल तर महसूल विभागाचा हे आपण सगळेजणच जाणतो. आणि जर तलाठी का हजर होत नाहीत तर ते हजर कसे होतील, कारण गणपतीच्या पूर्वी काही गोष्टी होणं फार गरजेचं आहे आणि ते व्हावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.